विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये व्यस्त असून देखील लोकांबद्दल सद्भावना ठेवणाऱ्या अशोक बापू पवार यांचं अजून एक उदाहरण सर्वांसमोर आलंय. मांडवगण फराटा येथे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या चिमुकल्याच्या कुटुंबाला आमदार अशोक पवार यांनी भेट देत त्यांचं सांत्वन केलंय. यावेळेला वनविभागाच्या अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना देखील आमदार अशोक पवार यांच्याकडून देण्यात आल्याचं पाहायला मिळालं.
काय झालं, हे बिबट्याच्या विरुद्ध कमिटी मी करायला लावली महाराष्ट्राची पहिली, मुनगंटीवार साहेबांना काही नव्हतं लक्ष यांचं. मग ती कमिटी तयार झाली. मग कमिटी तयार झाली, असे मुद्दे आले की शेतकरी रात्री पाणी धरायला जात नाही ह्या भीतीमुळे, मग दिवसा लाईट द्या. मग आम्ही तो आग्रह धरला राज्यासाठी की मग कोणते क्षेत्र निवडले, समजा खेड असेल, आंबेगाव असेल, जुन्नर असेल, शिरूर असेल आणि नागपूरच्या साईडचे असते, तर तिथं दिवसा लाईटचं सरकारने मान्यता दिली. आता प्रश्न येतो की रात्रीचं पण लाईटचं अवघड आहे ना. लोक काय म्हणतात, लाईट असल्याने तो घेतो लाईटला, तो आला. परत मी मुद्दा मांडला की हे बिबटे ते ह्याला सोडा, कुठं नेऊन नागपूरला आपलं ताडोबाला. तर ते म्हणले जिथं वाघ आहे तिथं बिबटे नाही राहू शकत, तो प्रश्न आहे. आता हे काय म्हणतात वाघ होता, मला वाटत नाही वाघ.
वाघ नाही, बिबट्याच.
तो झाला. आता मी पिंजरे डीपीडीसीत माझं हे काढा, प्रोसिडिंग काढा. मी मागितलं पिंजरे आणि तुम्हाला गाड्या नाही, गाड्या द्या म्हणून सांगितलं. डीपीडी कालची शेवटची डीपीडीसी झाली ना, त्याच्यात माझा मुद्दा आहे. सातपुते साहेबाचं माझं बोलणं झालं आणि तुम्हाला गाड्या नाही ना, मला सांगा तालुक्याला आर फोनला सगळीकडे गाड्या आहेत का? ही वास्तवता आहे. काय
किमान जुन्नर डिव्हिजनमध्ये तरी पाहिजे.
पाहिजेच पाहिजे. शिवाय मी म्हणलं पिंजऱ्याची बी रचना नीट बदला, ते इझिली नेता येईल, ऑपरेट करता येईल, असं काय करता येईल तर ते करा. पिंजऱ्याची संख्या वाढवा. आता एक समजा बिबट्या तुम्ही इथं दिसला, उद्या तो तिकडे दिसतोय, मग तुम्ही इकडचे पिंजरे काढून तिकडे बसवणार का?
पिंजरे ओके सर आपले,
आज लोकांचे जीव जातात ना. आज बिचारा किती वाईट वाटलं मला, 4 वर्षाचं पोरगं जाते, समोर डोळ्यासमोर दिसते, त्याच्यापेक्षा काय दुःख आहे. आणि त्यांचं हे करा, मी कॅस्ट्रेशन करा मी सांगितलं होतं ह्यांचं, म्हणजे सिरियसली विचार करावा साहेब. मग अधिकाऱ्याने सुद्धा केला पाहिजे, अधिकाऱ्याने सांगितलं पाहिजे त्या मंत्र्यांना.
सर, प्रस्ताव गेला आपला कॅस्ट्रेशन प्रस्ताव गेलाय, परत एक रिवाईज प्रस्ताव आता परत एकदा पाठवला.
काय होतं, जीवितहानी होणं काही चांगलं नाही. तुमचे वस्ती असेल, पैसे बिसे.
चांगलं नाही.